Ase Kase Bolayache Na Bolta Aata.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर मित्रांनो बघा आपल्याला जे ते काय व्हायचं, आपल्या सर्वात आधी सुपर पेन ॲप येतो, आपल्याला ओपन करून व्हीपीएन जे ते कनेक्ट करून घ्यायचं. व्हीपीएन कनेक्ट झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्याला कॅपकट ॲप येतो, आपल्याला ओपन करायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटचा व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड जे तो करून घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं, त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या इथं ह्याचा जो ॲड असेल तो आपल्या इथं एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट वगैरे झाल्यानंतर आपल्या त्याच्यावरती क्लिक करायचं आहे त्या व्हिडिओवरती. त्यानंतर आपल्याला काय करायचं, बीटनुसार इथं आपल्याला हा जो व्हिडिओ असेल तो इथं स्प्लिट जो तो करून घ्यायचा. तर बीट टूवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती जिथे येऊन स्प्लिट करा, त्यानंतर बीट फोरवरती येऊन स्प्लिट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले जेवढे काय मित्रांनो इथे बीट असतील त्या बीटनुसार तुम्ही इथं जे ते अशा प्रकारे स्प्लिट वगैरे करून घ्या. तर मित्रांनो इथं स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आता आपल्याला इथं इमेज जे असतील ते इथे आपल्याला स्प्लिट करायचे आहेत. तर ते करण्यासाठी आपल्याला परत सुरुवातीला येऊन त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती स्क्रॉल करून आपल्याला रिप्लेसच्या ऑप्शनवरती जे येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल किंवा तुमचा पर्सनल इमेज सुद्धा इथे यूज करू शकता. त्यानंतर परत नंतरच्या जे ते व्हिडिओवरती येऊन परत आपल्या रिप्लेसच्या जे ते ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. त्यानंतर परत त्या इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे इमेज तो जो असेल तो इथे येऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला आता स्टेप माहीत पडली तर तुम्ही ही स्टेप फॉलो करून इथं रिप्लेस जे ते सर्व इमेजेस इथं करून घ्या. ओके, तर मित्रांनो इथं जे ते मी आपले जेवढे काय मित्रांनो इथे व्हिडिओचे स्प्लिट केले होते तर तिथे मी इमेजेस जे ते रिप्लेस वगैरे करून घेतले. तर रिप्लेस वगैरे झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं, आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. परत सुरुवातीच्या इमेजवरती आपल्याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपलं इनमध्येच थांबायचे. त्यानंतर इथं टर्ब्युलन्स अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत आपल्या नंतरच्या दोन नंबरच्या जे ते इमेजवरती येऊन परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जायचे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन स्टेट अँड डिसॉर्ड अशा प्रकारचा एक ॲनिमेशन असेल तो इथं अप्लाय करून टाका. तर आम्ही अप्लाय केलं. परत नंतरच्या जे इमेजवरती आपल्याला येऊन जायचं, इमेजवरती आल्यानंतर परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जावा. त्यानंतर डिस्टॉर्ट रिंग अशा प्रकारचा मित्रांनो एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. थोडंसं इथं स्क्रॉल करायचं, तुम्हाला भेटून जाईल तो.
तर मित्रांनो अशा प्रकारचा जो असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या परत जे कॉम्बोमध्ये जे ते जायचं, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं स्लाइड आणि वेव अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. थोडंसं जे इथे इथं स्क्रॉल करा तर मित्रांनो देऊन टाकला. परत नंतर जे ते इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या परत कॉम्बोमध्ये जे ते येऊन जायचे. त्यानंतर परत आपल्याला जे काय करायचं डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचा एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतर जे ते आपल्या इमेजवरती येऊन आता एकदम शेवटचा तो आता आपला इमेज आहे तो त्यावरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन सुरुवातीलाच तुम्हाला स्टार्टिंगलाच पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल तो तर देऊन टाका. दिल्यानंतर परत तुम्हाला शेवटला एक अशा प्रकारचा एंडिंग पार्ट दिसेल तो इथं पहिल्यांदा डिलीट करून टाका. तर डिलीट केल्यानंतर आपल्या परत सुरुवातीच्या इमेजवरती येऊन आपल्या इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जे येऊन जायचे, तिथं आल्यानंतर आपल्या ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला काय करायचं बघा, इथं हॅलो ब्लर अशा प्रकारचा एक तुम्हाला भेटेल इथे, तर तो इथं देऊन टाका आणि बरोबर ॲडजस्ट वगैरे करता इमेज पुरता. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जायचे, त्यानंतर याची जी इंटेन्सिटी असेल ती थोडीशी इन्क्रीज वगैरे तुम्ही करू शकता मित्रांनो. इन्क्रीज वगैरे इथं झाल्यानंतर आपल्याला जे ते परत काय करायचं बघा मित्रांनो, लास्ट टू सेकंडवाला जो इमेज असेल मित्रांनो त्यावरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन आपल्याला जे ते काय करायचं स्प्लिटमध्ये जे ते येऊन जायचे. स्प्लिटमध्ये आल्यानंतर इथं जे ते तुम्हाला मिरर थ्री लेअर अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो इफेक्ट तो इथं ॲडजस्ट वगैरे इथं करून घ्या. तर केल्यानंतर ॲडजस्टमध्ये जाण्याचं फिल्टर जे असेल ते इथं आपल्याला झिरो करून घ्यायचं. त्यानंतर जे ते आपल्याला हा बघायचा इमेज त्या तीन मिररमध्ये व्यवस्थित बसतोय का नाही, नसेल बसत तर कमी जास्त इथं तुम्ही जे त्याची व्हर्टिकल करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या सेकंड इमेजवरती जे ते आपल्याला काय करायचं येऊन जायचंय. त्यानंतर आपल्याला काय करायचं ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचंय. त्यानंतर व्हिडिओ सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा इंक इफेक्ट दिला असेल तो इथं घ्या घ्या मित्रांनो. त्यानंतर इथे बरोबर त्या इमेजवरती इथं ॲडजस्ट वगैरे करा. त्यानंतर ह्याला जे ते अशा प्रकारे लॉंग प्रेस करून अशा प्रकारे फिल स्क्रीन जे ते करून घ्या. केल्यानंतर इथं स्प्लिसवरती येऊन इथं काय करायचं बघा मित्रांनो, लायटिंगवरती यायचंय. त्यानंतर याचा जो व्हॉल्यूम असेल तो एकदम कमी व्हॉल्यूम याचा करून घ्यायचा आहे. तर केल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं काय करायचं बघा मित्रांनो, खालती स्क्रॉल करा, थोडंसं स्क्रॉल जे ते करून घ्या मित्रांनो. त्यानंतर याचा डुप्लिकेट डुप्लिकेट जे ते अशा प्रकारे करा म्हणजे एंडिंगपर्यंत आपल्या व्हिडिओला. त्यानंतर काय करायचं तुम्हाला तो जो इंक इफेक्ट असेल ते बरोबर सर्व इमेजच्या खालती येऊन आपल्याला काय करायचं व्यवस्थित त्यांना जे ते ॲडजस्ट वगैरे इथं अशा प्रकारे जे ते तुम्ही करून घ्या मित्रांनो व्यवस्थितपणे. म्हणजे कसं मित्रांनो कमी जास्त वगैरे ते झालेलं असतं, त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट जे तिथं करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर व्यवस्थितपणे अशा प्रकारे इथं जे ते ॲडजस्ट वगैरे इथं करून घ्या. तर मित्रांनो इथं ॲडजस्टमेंट वगैरे यांची व्यवस्थितपणे झाली. ओके, तर मित्रांनो परत आपल्या काय करायचं, आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन परत ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर फोटोजमध्ये एक तुम्हाला एक अशा प्रकारचा एक पेंज दिला असेल तिथं ॲड वगैरे करून घ्या. ॲड वगैरे केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत ह्याची लेअर जे ते आणायचे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला बघा फेड इन अशा प्रकारचा एक तुम्हाला इथं इफेक्ट जे भेटेल, म्हणजे ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला चढ होता तो व्हिडिओ इथं रेडी झाला. तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर तुम्हाला ॲरो दिसत आहे, तर त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक करताच आपला जो व्हिडिओ होतो सेव्ह होण्याची ते सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर व्हिडिओला सोडायला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे तो रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.